Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण पूर्वपरीक्षेची प्रश्नपत्रिका पाहूया. विषय अर्थशास्त्र, इयत्ता बारावी कला आणि वाणिज्य या दोन्ही शाखांना हा विषय आहे. नऊ एक दोन हजार पंचवीसची ही प्रश्नपत्रिका म्हणजेच यावर्षीची दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातली ही प्रश्नपत्रिका आहे. ऐंशी गुणांची प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका लेखनासाठी तीन तासाचा वेळ आहे. पूर्वपरीक्षेची ही प्रश्नपत्रिका सराव प्रश्नपत्रिका म्हणून, नमुना प्रश्नपत्रिका म्हणून तुम्ही सोडवा आणि बोर्डाची प्रश्नपत्रिका याचप्रमाणे तुमची असणार आहे आणि यातील काही प्रश्न नक्की तुम्हाला परीक्षेला येणार आहेत. सूचना वाचून फॉलो करायच्या. नंबर एक, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे सक्तीचं, कंपल्सरी. दोन, आवश्यक त्या ठिकाणी कोष्टक किंवा आकृती काढा. तीन, उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. आणि चार, सर्व मुख्य प्रश्नांची उत्तरे नवीन पानावर लिहावीत. ही महत्त्वाची सूचना आहे. पहिला, दुसरा, तिसरा असे सहा प्रश्न नवीन पानावर घ्यायचे आहेत, एकाखाली एक लिहायचे नाहीत. ही प्रश्नपत्रिका स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सोडवा. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करून देईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला येईल. चला तर पाहूया पूर्वपरीक्षा म्हणजेच preliminary examination यावर्षीची आहे. इकॉनॉमिक्स किंवा अर्थशास्त्र हा विषय कला आणि वाणिज्य शाखेचा आहे. प्रश्न पहिला पहिला प्रश्न एकूण वीस गुणांचा आहे. त्यामधील अ प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. पाच गुण आहेत. आता इथे सूचनाच दिलेली आहे, खालील विधाने पूर्ण करा म्हणजे पूर्ण विधान लिहायचं आहे, फक्त उत्तराचा शब्द लिहायचा नाही. एक, वस्तूची विक्री वाढवण्यासाठी करावा लागणारा खर्च टिंबटिंब. पर्याय अ एकूण खर्च, ब सरासरी खर्च, क सीमांत खर्च आणि ड विक्री खर्च. एक ओळ सोडून मग पुढचं विधान लिहायचं, असं प्रत्येक ठिकाणी लिहायचं. क्रमांक दोन, सूक्ष्म अर्थशास्त्र या नावाने ओळखले जाते. टिंबटिंब. अ उत्पन्न सिद्धांत, ब किंमत सिद्धांत, क वृद्धी सिद्धांत, ड रोजगार सिद्धांत. क्रमांक तीन, महसुली उत्पन्न आणि महसुली खर्चाचा समावेश असणारे अंदाजपत्रक. पर्याय अ भांडवली अंदाजपत्रक, ब शासकीय अंदाजपत्रक, क महसुली अंदाजपत्रक, ड कौटुंबिक अंदाजपत्रक. क्रमांक चार, दोन भिन्न कालावधीतील वस्तूंच्या किमतीतील बदल मोजणारा निर्देशांक म्हणजे टिंबटिंब निर्देशांक होय.
पर्याय अ किंमत, ब संख्यात्मक, क मूल्य, ड सरासरी. क्रमांक पाच, किमतीतील बदलापेक्षा जेव्हा मागणीतील बदलाचे प्रमाण कमी असते तेव्हा असणारा मागणी वक्र टिंबटिंब. पर्याय अ पसरट, ब तीव्र उताराचा, क आयताकृती परिवलयाचा, ड समांतर. ब प्रश्न आहे, सहसंबंध पूर्ण करा. पाच गुण आहेत. क्रमांक एक, उत्पादन पद्धत, मालसाठा पद्धत यांचा सहसंबंध आहे. तसं उत्पन्न पद्धतीचा संबंध लिहायचं पुढे रिकाम्या चौकटीमध्ये. क्रमांक दोन, एकूण प्राप्ती, पुढे रिकामी चौकट आहे. सरासरी प्राप्ती, एकूण प्राप्ती छेद एकूण नगसंख्या, इथे एकूण प्राप्तीचं सूत्र तुम्ही चौकटीत लिहायचं. क्रमांक तीन, रूप उपयोगिता म्हणजे फर्निचर उदाहरण दिलं आहे. आता डॉक्टर हे कोणती उपयोगिता आहे ते रिकाम्या चौकटीमध्ये लिहायचं आहे. चार, नाणे बाजार रिकामी चौकट आहे. भांडवल बाजार, दीर्घकालीन निधी, तर नाणे बाजार निधी कोणता आहे ते लिहायचं. पाच, वैयक्तिक उत्पन्न कर हा कोणता कर आहे ते चौकटीत उत्तर लिहायचं. जसं वस्तू आणि सेवा कर म्हणजे जी एस टी हा अप्रत्यक्ष कर आहे, तर वैयक्तिक उत्पन्न कर कोणता आहे ते चौकटीमध्ये लिहायचं. क प्रश्न आहे, आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. पाच गुण आहेत आणि पाच शब्द लिहायचे. एक, एका देशाने दुसऱ्या देशाकडून केलेली वस्तू व सेवांची खरेदी. दोन, एखाद्या विशिष्ट कालखंडात निर्माण करण्यात आलेल्या वस्तू आणि सेवांचे दुहेरी मोजदाद होऊ न देता केलेले मापन होय. तीन, काही विक्रेते असला असलेला बाजार. चार, उत्पादन घटकांना असणारी मागणी. पाच, मागणीनुसार पैसे काढल्या जाणाऱ्या ठेवी. ड विधाने व तर्क प्रश्न, योग्य पर्याय निवडा. पाच गुण आहेत. एक, विधान अ दिलेलं आहे, स्व उपभोगासाठीचे उत्पादन राष्ट्रीय उत्पन्नात मोजले जात नाही. तर्कविधान ब, स्व उपभोगासाठीचे उत्पादन विक्रीसाठी बाजारात येत नाही. आता या दोन्हीचा सहसंबंध लावायचा आहे. विधान दिले त्याचा तर्क लावायचा आहे, म्हणजे पर्याय दिलेले आहेत. पर्याय पाहूया आपण. अ विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. ब विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. क दोन्ही विधाने सत्य असून तर्कविधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ड दोन्ही विधाने सत्य असून तर्कविधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही.
क्रमांक दोन, विधान अ दिलंय, सीमांत उपयोगिता घटत जाते. तर्कविधान ब आहे, एकूण उपयोगिता घटत्या दराने वाढते. पर्याय अ, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. अ, विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. ब, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. क, दोन्ही विधाने सत्य असून तर्कविधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ड, दोन्ही विधाने सत्य असून तर्कविधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. क्रमांक तीन, विधान अ, आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे श्रम विभागणी व विशेषीकरणाला चालना मिळते. तर्कविधान ब, भारताचा राष्ट्रीय व्यापार वाढत नाही. पर्याय अ, विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. ब, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. क, दोन्ही विधाने सत्य असून तर्कविधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ड, दोन्ही विधाने सत्य असून तर्कविधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. क्रमांक चार, विधान अ, कमी लवचिकतेमध्ये किमतीची लवचिकता ही एकापेक्षा कमी असते. तर्कविधान ब, किमतीतील बदलाच्या प्रमाणापेक्षा मागणीतील बदलाचे प्रमाण कमी असते. पर्याय अ, विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. ब, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. क, दोन्ही विधाने सत्य असून तर्कविधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ड, दोन्ही विधाने सत्य असून तर्कविधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. क्रमांक पाच, विधान अ, पुरवठा ही सापेक्ष संकल्पना आहे. तर्कविधान ब, पुरवठा नेहमी किंमत, वेळ आणि नगसंख्या या संदर्भात स्पष्ट केला जातो. पर्याय अ, विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. ब, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. क, दोन्ही विधाने सत्य असून तर्कविधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ड, दोन्ही विधाने सत्य असून तर्कविधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. प्रश्न दुसरा अ, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. कोणतेही तीन सहा गुण आहेत. पाचपैकी तीन सोडवायच्या संकल्पना आणि सहा गुण म्हणजे एका संकल्पनेसाठी दोन गुण. संकल्पना ओळखायला एक गुण आणि स्पष्टीकरण लिहायला एक गुण, अशा तीन संकल्पना सोडवायच्या. एक, अशोकने आपल्या उत्पन्नातून उत्पन्न व संपत्ती कर भरला.
दोन, चार हजार किलोग्रॅम तांदूळ उत्पादनापैकी शेतकऱ्याने चाळीस रुपये दर असताना एक हजार किलोग्रॅम तांदूळ बाजारपेठेत विक्रीस आणला. तीन, खेडेगावाला पुराचा फटका बसल्यामुळे किमती स्थिर असूनही विविध वस्तूंची मागणी कमी झाली. चार, इंग्लंडने भारतातून कापसाची आयात केली व त्यापासून कपडे तयार करून ते मलेशियात विकले. पाच, रघुचे वडील त्यांचे पैसे नियमितपणे भाग आणि बंधपत्रामध्ये गुंतवितात. प्रश्न ब आहे, फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायचे पाचपैकी सहा गुण आहेत, म्हणजे एक फरक लेखनासाठी दोन गुण. एक, पुरवठ्याचा विस्तार आणि पुरवठ्यातील वाढ. दोन, व्यवहार तोल आणि व्यापार तोल. तीन, विभाजन पद्धत आणि राशी पद्धत. चार, किंमत निर्देशांक आणि संख्यात्मक निर्देशांक. पाच, मागणी ठेवी आणि मुदत ठेवी. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही तीन सोडवायचे पाचपैकी बारा गुण आहेत, म्हणजे एक प्रश्न चार गुणांचा, चार त्रिक बारा. एक, स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा. यामध्ये कमीत कमी चार मुद्दे तरी आले पाहिजेत प्रत्येक प्रश्नात, कारण चार गुणांचा प्रश्न आहे. दोन, उपयोगितेची कोणतीही चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तीन, मक्तेदारीयुक्त स्पर्धेची कोणतीही चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा. चार, भारतातील नाणे बाजाराच्या कोणत्याही चार समस्या स्पष्ट करा. पाच, मागणीची लवचिकता निर्धारित करणारे कोणतेही चार घटक स्पष्ट करा. पाचपैकी तीन सोडवा, बारा गुण. प्रश्न क्रमांक चौथा, खालील विधानांशी आपण सहमत किंवा असहमत आहात ते सकारण स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायचे पाचपैकी आणि बारा गुण, म्हणजे एका प्रश्नाला चार गुण, चार त्रिक बारा. सहमत किंवा असहमत लिहिण्यासाठी एक गुण आणि त्याचं स्पष्टीकरण लिहायला तीन गुण आहेत. क्रमांक एक, स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळे आहे. दोन, पुरवठ्याच्या नियमाला कोणतेही अपवाद नाहीत. तीन, मक्तेदार हा किंमत करता असतो. चार, निर्देशांकाला कोणत्याही मर्यादा नाहीत. पाच, दुहेरी गणना टाळण्यासाठी राष्ट्रीय उत्पन्न मोजताना उत्पादन पद्धतीतील मूल्यवर्धित पद्धतीचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील तक्ता, आकृती, उतारा अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही दोन सोडवायचे, तीन दिलेले असतील प्रश्न दोन सोडवायचे, आठ गुण, म्हणजे एक प्रश्न चार गुणांचा. क्रमांक एक, खालील तक्त्याचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा, चार गुण आहेत. आता तक्ता दिलेला आहे, वस्तूचे नग, एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता. वस्तूचे नग दिलेले आहेत एक, दोन, तीन, चार, पाच. नंतर एकूण उपयोगिता सहा, नंतर रिकाम्या चौकटीत उत्तर शोधायचं आहे पंधरा, पंधरा, पुन्हा रिकामी चौकट आहे. सीमांत उपयोगितेच्या रकान्यामध्ये पहिली रिकामी चौकट आहे, नंतर पाच, चार, पुन्हा रिकामी चौकट आणि त्याच्या पुढे आहे वजा एक.
आता यावर प्रश्न काय विचारलेले आहेत? पहिला प्रश्न, वरील तक्ता पूर्ण करा, दोन गुण आहेत. चार रिकाम्या चौकटी आहेत, तिथे उत्तर लिहायचं म्हणजे तक्ता पूर्ण होईल, दोन गुण म्हणजे प्रत्येक चौकटीला अर्धा अर्धा गुण आहे. दुसरा प्रश्न अ, जेव्हा एकूण उपयोगिता महत्तम असते तेव्हा सीमांत उपयोगिता टिंबटिंब, ते चौकटीत उत्तर लिहायचं एक गुणाच्यासाठी. ब, जेव्हा एकूण उपयोगिता घटते तेव्हा सीमांत उपयोगिता टिंबटिंब, एक गुणाचं उत्तर आहे, चौकटीत लिहायचं. दुसरा प्रश्न, खालील आकृतीमध्ये अ ई रेषीय मागणी वक्र आहे. आकृतीच्या आधारावर खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. म्हणजे चार विधानं दिली आहेत, ती चूक आहेत की बरोबर, म्हणजे सत्य आहेत की असत्य ते लिहायचं. आकृती दिलेली आहे इथे रेषीय मागणी वक्र. पहिला प्रश्न, अ या बिंदूवर मागणी संपूर्ण लवचिक आहे. दोन, ई या बिंदूवर मागणी संपूर्ण अलवचिक आहे. तीन, ब या बिंदूवर मागणी कमी लवचिक आहे. चार, ड या बिंदूवर मागणी जास्त लवचिक आहे. चूक की बरोबर लिहायचं फक्त. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील उतारा वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे द्या, चार गुण आहेत. एक, आपण आता उतारा पाहूया. प्रश्न वाचून घेतले, उतार्यामध्ये सहज उत्तरं सापडतात. भौगोलिक स्थान, वेळ या संदर्भात किंवा इतर वैशिष्ट्ये इत्यादीच्या सापेक्ष बदलासाठी किंवा बदलाचे प्रमाण दाखविण्यासाठी वापरले जाणारे तंत्र म्हणजे निर्देशांक होय. निर्देशांक हा अर्थतज्ज्ञ, शेतकरी, व्यापारी, शासक, शिक्षणतज्ज्ञ आणि मजूर संघटनांचे पुढारी या सर्वांना आपापल्या क्षेत्रातील योजना आखणे आणि कार्यान्वित करण्यासाठी एक अत्यंत उपयोगी साधन आहे. निर्देशांकाची व्याप्ती एका विशिष्ट विषयापुरती सीमित न राहता ती अर्थशास्त्र, शिक्षणशास्त्र, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, भूगोल इत्यादी यातही विस्तारलेली आहे. निर्देशांक काढत असताना आपणास निर्देशांक कशासाठी तयार करावयाचे आहेत याची उद्दिष्टे प्रथम निश्चित करावी लागतात व त्या अनुषंगाने आवश्यक असणारी माहिती वेगवेगळ्या मार्गाने गोळा करावी लागते व या माहितीचा वापर आपण ज्या काळासाठी तुलना करायची आहे त्या काळाच्या तुलनात्मक अभ्यासासाठी केला जातो. हे काढण्यासाठी आधार वर्षाची पातळी शंभर मानली जाते व चालू वर्षाचा निर्देशांक काढला जातो. निर्देशांक काढण्यासाठीच्या वेगवेगळ्या पद्धती लास्पेयर, पाश्चेफ, फिशर यांनी सांगितल्या आहेत. आता या परिच्छेदावर प्रश्न आहे पहिला, निर्देशांकाचा अर्थ सांगा, एक गुण. दुसरा प्रश्न, निर्देशांकाचा वापर कोणास होतो, एक गुण. हे दोन्ही प्रश्नांची उत्तरं या परिच्छेदात आहेत. आणि तिसरा प्रश्न आहे, वरील उतार्याविषयी स्वमत लिहा, दोन गुण आहेत. आता तुमचं मत लिहायचं आहे या उतार्याविषयी दोन गुणांच्यासाठी.
शेवटचा प्रश्न सहावा, सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही दोन, तीनपैकी दोन सोडवायचे, सोळा गुण म्हणजे एका प्रश्नाला आठ गुण. क्रमांक एक, राष्ट्रीय उत्पन्न मापनात येणाऱ्या व्यावहारिक अडचणी स्पष्ट करा. दोन, मागणीचा नियम अपवादांसह स्पष्ट करा. तीन, सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणे स्पष्ट करा. अशा प्रकारे ही बारावी अर्थशास्त्र या विषयाची ही प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सोडवा. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं, अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसंच टेलिग्राम चॅनलही जॉईन करा आणि एकदा या चॅनलची प्लेलिस्ट पाहून घ्या. अकरावी बारावी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. बोर्ड प्रश्नपत्रिकाही या टाकलेल्या आहेत, उत्तरपत्रिकाही टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.